कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या छोट्या छोट्या वस्ती आणि गजापूर गावातील गरीब मुस्लिम कुटुंबावर आणि धार्मिक स्थळावर जातीयवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध Dharashiv जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यातील समस्त मुस्लिम बांधवांनी हाताला काळ्या फिती बांधून मूक मोर्चा काढत उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांना निवेदन देत तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आलाय. यावेळी हजारो मुस्लिम समाज एकवटलेला दिसून आला. उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की विशालगड कोल्हापूर या ठिकाणी अतिक्रमण हटवण्याच्या कारणावरून जे नियोजित आंदोलन करण्यात आले होते त्या आंदोलनात गडाच्या पायथ्याशी जी छोटी छोटी गावे आहेत त्या गावात जातीयवादी संघटनेच्या दहशतवादी गटाच्या लोकांनी एकत्र येत तेथील गरीब कुटुंबातील मुस्लिम समाजाच्या लोकांवर भ्याड हल्ला करून तेथील मुस्लिम महिला, लहान मुले, वृद्ध लोकांना अमानुषपणे मारहाण करत त्यांची दुकाने, घरे, चारचाकी आणि दुचाकी वाहने यांची जाळपोळ केली.
हमारे MAHARASHTRA में पहली मर्तबा ऐसा वाक़या पेश आया है कि जिसमें मस्जिद का नुकसान पहुंचाया गया और एक मुकम्मल बस्ती का नुकसान पहुंचाया गया है। जहां विशालगढ़ जो नाम आजकल पूरे चर्चे के अंदर है और अतिक्रमण के नाम से जाना जाता है, आप तमाम भाइयों के जहन में ये बात आनी चाहिए कि अतिक्रमण का मसला कोर्ट में जारी है, न्यायालय में ये मसला चल रहा है और अतिक्रमण हटाना ये प्रशासन का काम है, ये हुकूमत की जिम्मेदारी है। आम लोगों को अपने हाथ में लेकर इस काम को अंजाम देने की जरूरत नहीं है। रही विशालगढ़ एक जगह और घटना यहाँ से घटी 3.5 से 5 किलोमीटर के फासले पर गजापुर, इस अतिक्रमण का और उस बस्ती का कोई ताल्लुक नहीं है। ये जीती जाती सूची साजिश है, उसके तहत ये काम किया गया है। लेकिन इस अमन वाले माहौल को कुछ लोग बिगाड़ने की कोशिश करते हैं या कर रहे हैं, तो हम उनको ऐसा करने नहीं देंगे, बल्कि हुकूमत के नज़रों में लाकर जो ऐसे गलत काम करने वाले हैं उनको मुकम्मल सज़ा दी जाए। जब तक उनको सज़ा नहीं होती इंशाअल्लाह हम अपनी ये तहरीक जारी रखेंगे।
होते. विशालगड येथील अतिक्रमण काढण्याच्या नावानं काही समाजकंटकांनी विशालगडच्या पायथ्याशी असणाऱ्या छोट्या छोट्या गावामध्ये घरामध्ये घुसून त्या ठिकाणी महिला, बालक यांना मारहाण केली व एवढ्यावरच न थांबता त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या एका मस्जिदवर देखील हल्ला केला व असा हा भ्याड हल्ला करून त्याने या समाजामध्ये एक भडका पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. अशी घटना ही मंदिर असो किंवा मस्जिद असो, हे भावनिक भावनिक बाब असते आणि त्यासाठी जर अशा प्रकारे भडकवून जर जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्तींना ही कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. यांच्या मागे असणारे लोक व ज्यांनी हा षडयंत्र रचला त्यांच्याविषयी या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचं निवेदन. हा आंदोलन जे आहे पूर्णपणे शांततेने मूक मोर्चा काढण्यात येऊन या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना ही देखील एक बाब लक्षात आणून देण्यात आली की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून काही मातेफिरू तरुणांना पुढे करून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट पसरवल्या जात आहेत, तर अशा ज्या पोस्ट पसरवणाऱ्या जे व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी कठोर कारवाई करण्यात यावी व एक.
कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर येथे जो हिंसाचार झाला, जे हिंसक काम झालं, जी तोडफोड झाली, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जे जे बी त्या हिंसाचारात सामील आहेत त्यांच्यावर कडक कारवाई प्रशासनानं करावी.
पुरोगामी MAHARASHTRA मध्ये एक काळीमा फासणारी घटना या MAHARASHTRA मध्ये येथील विशाळगडावरती झालेली आहे. त्या घटनेचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि आपल्या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, गुण्यागोविंदेने राहतात आणि एक देशाचं एक उदाहरण सगळ्या जगामध्ये आपलं भारत देशाचं आहे आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आपलं या ठिकाणी आपण आपले देश आहे. आणि या MAHARASHTRA मध्ये अशा पद्धतीची जी काय घटना झालेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे कोणी जबाबदार आहे त्याच्यावरती कडक या ठिकाणी कारवाई करावी अशी मी प्रशासनाला या ठिकाणी या निमित्तानं विनंती करतो.
येथील मुस्लिम समाजावर जे अन्याय झाला आहे त्याचा आज आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी मूक मोर्चा काढून आज SDM साहेबांना निवेदन दिलो आणि साहेबांना अशी विनंती करतो, त्या समाजकंटकावर तात्काळ कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी.
जे कोल्हापूरमध्ये झालेली घटना आहे त्या घटनेत बघितले गेले तर एका धार्मीला म्हणजे मुस्लिम समाजाला एकदम टार्गेट करून जे वागणूक देण्यात आलेली ह्या MAHARASHTRAत वागणूक केलेली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी एवढी विनंती हा सरकारला करत आहे.
निषेध करण्यासाठी उमरगा लोहारा तालुक्यातील सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी जमलेला होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जी मस्जिद आणि दर्गा होती ते महाराजांच्या काळात सुरक्षित होती. तर आज काही समाजकंटकाने त्या मस्जिदीवर जे हल्ला केला त्यासाठी सर्व मुस्लिम तीव्र निषेध करून या आरोपीवर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशी शासनाकडे आम्ही.
तसेच अत्यंत चीड आणणारी घटना म्हणजे तेथील मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांवर लोकांनी कट रचून विशेष लक्ष करून धार्मिक स्थळाची मोठ्या प्रमाणात नासधूस करून धार्मिक स्थळाचे पावित्र्य नष्ट केले असे या निवेदनात नमूद करण्यात आले असून दरम्यान हा मूक मोर्चा शहरातील मरकज मस्जिदपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत शांततेत काढण्यात आला होता. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.